चला नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावान बहिणो. चाललंय मिरची नीट करायचं. ही काय मिरची बरीच नीट केली बरं का. ही काय इकडं अपूर्वा नीट करू लागती, इकडं आते नीट करू लागती. पिलू वाढूळ बसली होती नीट करायला मिरची, आताच गेली बघा तिकडं. आता अजून राहिली बरं का थोडीफार मिरची अजून आहे, पण ती बघू आता उद्याच्या. आता काय पार कांबार ना कांबार साठवून गेलं मिरची नीट करून. ही काय गाम्याला आणलं होतं, ती गाम्याला बरं मिरची आणली होती इथं बाया वतली सगळी. आणि कावापासून नीट करतोय आम्ही चार वाजल्यापासून, जरा ऊन उतारलं का जरा तवापासून नीट करतोय मिरची आम्ही. तर चला आता भरपूर असा टाइम झालाय, म्हणलं टाकावा भावा बहिणींचा व्हिडिओ आता एखादा. कसं आहे सकाळी टाकला होता व्हिडिओ. आता काय झालं आज व्हिडिओ टाकला आणि पोरींचं मार्कशीट आणा गेलो, ही काय अपूर्वा झालती संघ होय अपूर्वा.
हम्म.
आणि मार्कशीट मग घेऊन आलो फार वाजल्या फार यायला तिकडूनच बारा साडेबारा फार एक झालती मला वाटतं. आणि काय मग आता ही परवा दिवशी तुम्ही बघितलं शेडचं काम चाललं होतं आपलं, ही अँगल उभा करायचं आणि मग त्यामुळं दमलं दमलो जास्त होतो. आणि जे आलो दुपारी जेवलो आणि जी झोपलो तर उठलो मगाशीच चार साडेचार वाजता, आणि मग चालू केलं मिरचीचं काम बघाय. चला आता म्हणलं कसं आहे आराम करून जमणार नाही, एकतर ऑर्डर येऊन पडल्यात आणि त्याच्यात अजून मिरचीचा तपास नाही बनवायची. तर ही काय आत्याबाई आली तर <coughs> म्हणलं गडीभर नीट करू लागते मिरची. आता तुमच्या पुरमतायचं तर चाललंय भाऊ ब्लाऊजचं, आता उद्या तिथे लग्नांची दोन लग्नाची उद्या तिथे कुणीकडे जावा काय करावं डोकं चाला ना, दोन लग्नाचं आहे आमंत्रण दोन लग्नाची. बरं बघू आता उद्याची उद्या काय बाबा न बहिण, आता लय आता लय विचार करून जमणार नाही का नाही. तर आता मग उद्याचे शेतीचे जी ब्लाऊज शिवाय टाकलेलं इथं ना, आणि दोन्ही लग्न इथंच आपली झाली त्याच्यात ना गावातली. आता उद्या त्यात जत्रा बी बघा मग आता तुम्ही, हा उद्या गावची जत्रा आपल्या, परत लग्न दोन. आता एका लग्नाला जाणार मी आणि दोन्ही लांब लग्न आहेत, काय जवळ नाहीत, बाहेर लग्न आहेत दोन्ही बी. म्हणजे जवळपास तीस चाळीस किलोमीटर अंतर असेल बघा इथून जायला. पण आता तुमची पूनमताई काही येणार नाही, आता मलाच लग्नाला जावं लागेल. त्याच्यामुळं आता उद्या काय साडेबारा पावणे एकचं लग्न असेल. मग उद्या आपल्याला इथून अकरा वाजताच निघावं लागेल दाजीला सकाळच्या पारी. आ उद्या सकाळ अकरा वाजताच. तसं तर मी तुम्हाला व्हिडिओ सोडणारच की चाललं भावानं बहिणी लग्नाला उद्या सकाळ. आता कसं असतं की आपल्या शिवाय वस्तीवरलं लग्न आहे ना इथलचंच, मग आता शेजारचं शेजार जावंच लागणार ना. आता पहिले आपल्या इथंच राहायला होती इथंच शेजारी, आता गेली खाली जे त्याच्या सोयी खायनुसार वावरात राहायला, सोयीनुसारच बघत आहे ना सध्याच्याला माणसं जरा. पण आता बघू उद्या तर लग्नाला जावंच लागेल दाजीला आमंत्रण असल्यामुळं. आता हो का इथंच मी अजून तांदूळ ठेवलं इथंच, मग अशीच पोरं आलते तांदूळ द्यायला लग्नाचं. इकडं आपल्या इकडं कसं आहे पत्रिका बी छापतात आणि तांदूळ बी देतात, असं काही नाही. तांदूळ आता इतक्या लांबून काय तुम्हाला दिसणार नाही. आमंत्रण म्हणजे तांदूळ देतात, तांदूळ घरोघरी जाऊन तांदूळ देतात. बरं आता कसं आहे मसाल्याचं बी उरकलं पाहिजे. मसाला भावानं बनवून घेतला सकाळी मी आराम, दुपारी आपलं झोपलो. काय मला म्हणजे दमल्यावर झालं मला झोपच सहन व्हायना. जेवण केलं जी झोपलं की उठलोच नाही परत. आता उठल्यानंतर बायको म्हणा लागली, अहो म्हणले राहिले काम ही, कावा मिरची व्हायची, कावा बा भावा बहिणीच्या ऑर्डरी पोच करायच्या. उठलो दाड पाडून कायम बसलो मग नीट करायला मिरच्या. मग आता गाम्याला बरं मिरच्या नीट केल्या. आता ही काम आहे किचकाट, उरकत नाही ना पटापट, पण जसा वेळ मिळेल तसं तर आपलं काम चालू आहे. बघू आता तर उद्या तर काय भावानं बहिणी लग्न आहे, लग्न जत्रा, आणि त्याच्यामुळं आता हिकडं लक्ष द्यायला जुळणार नाही या मसाल्याकडं. आणि मग त्याच्यामुळंच आज म्हणलं बघू आजची आजच काय जेवढं उरकल तेवढं उरकून घेऊ. राहिलेली मिरची सगळं डोक्यात आहे, निसून टाकायची. आता ही काय झाल्यासारखंच झालं गाम्याला अजून राहिली असेल गाम्याला भर मिरची. आता ही काय तिकडे जरा खाली जरा चटई हातरी तो. आता पिल्लू तर चाललाय, पिलू गेली स्वयंपाकाला. आता तुमच्या पूनम ताईला तर नाही सवड ब्लाऊज मधून अजून शिवाय चालल्यात तिकडे ब्लाऊज. सकाळपासून बसलेली उठली नाही तसं चाललंय दिवसभरच. बाया येत्यात ब्लाऊज न्यायला, टाकत्यात परत. आता गाय गडबड, वस्तीवरलं लग्न म्हणल्यानंतर मग सगळ्यांचे ब्लाऊज इथं येतात ना. आता जेच त्याची गाय गडबड ना, माझा शिवला कान माझा शिवला कान, काय अवघड आहे सारं. कोणचं कोणचं तरी बघायचं आता नेमकं. मग आता हे दाजीच्याच मागं लागलंय बघा हीच. आता ह्याच्यात तीन किलो मिरची बसती बरं का. ह्याच्यात कॅरी बॅग मोठा लय तीन किलो मिरची बसती. आता मी म्हणतो जास्त आहे काय ना, मग आता हिकच भरलंय म्हणलं नाही असं तेवढीच.
पाच किलो मिरची असेल म्हणा हो, पाच किलो.
हा पाच किलो होय? नाही नाही, काल मी दोन अडीच किलो आता नीट केली आणि आता ही असन दोन तीन किलो असन, म्हणजे झाली किती अडीच अन तीन साडेपाच झाली ना.
हम्म. हम्म.
आता अजून मिरची जवळपास बरीच आहे मला वाटतं, साडेपाच म्हणलं तरी सात आठ आठ किलो आले होते, आठ किलो. मग आता साडेपाच किलो राहिले म्हणलं, जर राहिले किती अडीच किलो राहिले असेल ना मग अजून, म्हणजे एवढंच गाम्याला भर मिरची म्हणायचं अजून. आता तेवढी आपला जसं टाईम मिळेल तसं बघू आता, गडीभर इथं बसावं लागेल जेवण फेवण करून. चाललाय स्वयंपाक. आता सध्याच्याला काय झालंय, तिच्या मागं तिची कामं, दाजीच्या मागं दाजीची कामं, आणि मग चला आता पिलूवरच पोरींवरच जरा लोड आला स्वयंपाकाचा याचा त्याचा. हा मग गेली पिलो. आता बघा टाइम तुम्हाला जरा उशिराच व्हिडिओ येईन बघा, टाइम होईन व्हिडिओला. आता जेवण जेवायला किती टाइम होईन मग बघा मग आता तुम्ही. हा चाललंय आता काम, पर्याय नाही आता. आली होय
यावं म्हणलं थोडं घडीभर बाहेर,
जरा
अयो,
फॉल बसवायचं ना साड्यांना फॉल ते.
असं होय. बघा त्याने बरीच मिरची निसरू लागली बरं का.
आयो मग मी म्हणलं नाही आता मी होय हजार रुपये,
किती पैसे देणार? हजारानं काय मागायचे?
दोन हजार दे.
<laughs>
एकावन्न रुपये.
दक्षिणा वय.
हम्म.
बर
मिरचीच काय आवडली
अरे वाडी
अगं आम्ही तुला सांगू का, खुर्ची बसल्यावर नाही, आम्ही दोघं नवरा बायको तुला सांगती बारा बारा किलो मिरची निसतोय का नाही निसत.
पण कंबार गळून येतं.
मस्त आहे.
संध्याकाळची आम्ही सहा सात किलो मिरची निसतो दोघ जण, आणि दिवसभर तेवढी. आणि मसाला भाजली उन्हाने.
दिवसाची आग होती उन्हाने.
हा
पण ते काय झालं आज मी काल दमलो होतो लई आणि झोपलो दोन अडीच किलो राहिले
आता किती राहिली अजून मिरची?
अयो.
राहिली ना.
झालं थोडक्यात, आता थोडी राहिली मिरची त्याच्यामुळं.
हम्म.
मसाल्याच्या ऑर्डर येतात भाऊ बहिणीनं, तुमची पूनमताई गुतली जंपरात, दाजींकडे सोपावलंय का मिरची निसायचं. काय करणार, मला वेळच भेटा ना इथं बसायला. आता मला आहे ना हो का साड्यांना फॉलन तीन करायचं लय कुठं नाही. हो गडीभर बसावं म्हणलं इथं बाहेर. आयो
लय हाताची आग चालली भावानं बनवून जरा तेल लावलं आता बरोबर भाऊ बहीण सांगतात तिथं आधी हाताला तेल लावायचं, तेल लावलं ना तेल म्हणजे मग हाताची आग होत नाही. आता काय होतं भावानं बनवून कुठे बी हात लावा लागतो ना खाली इकडं कुठं तोंडाला इकडं तिकडं, त्याच्यामुळं तर त्याच्यामुळेच मी आता हे काय तेल लावलंय. आणि स्वयंपाक चाललाय पिलूचा. काय पडलं पिलू मग कालवण झालं, आता काय चपात्याचं पीठ बी मळून ठेवलंय. काय बघा भाजी बनवली
मिरची
ते मुगाची डाळ.
मुगाची डाळ होय. वा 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 वा. तर भावानं पण आज बी येत मस्त पैकी पिलूनी बनवलं आहे बरं का. पण थांबा आता कसं आहे, आज मिरची दाखवतो तुम्हाला. बघा काल दाजीने ही नीट केली होती मिरची, आता ही नीट केली मिरची. आणि आता ह्या गाण्याला आता वत वतली म्या, एवढी मिरची राहिली बघा. आता दाजी कसं आहे, एवढी मिरची आज संध्याकाळी बघू आता होईन ती होईन. आता लय जागरण करून बी उपयोग नाही भावानं बहिण, जरा झोपही पाहिजे ना जीवाला, काय म्हणायचंय हा. पण चला म्हणलं आता कसं आहे, जर आजची आज ही जर मिरची जर दाजीने नीट केली, आता पोरींना काय तर आपण काय बळजबरी करू शकत नाही का. तर मागाशी बघा ही मिरची आहे ना, भरपूर मिरची पोरी नीट करू लागल्या. आणि म्हणलं आता नको त्यांना त्रास द्यायला, काय लहान लेकरं आहेत, हाताची आगाग होती, आता माझीच हाताची आगाग होती म्हणून तर त्यांची का नाही होणार हा. तर दाजी बघू आता ही आज एवढी थोडीच मिरची, लय नाही म्हणायचं बरं का, तरी दोन एक किलो मिरची म्हणायचं, दोन अडीच किलो मिरची असेल, कारण अंदाज लावला दाजीने सगळी आठ किलो मिरची बघा. मग आता चला आता ही काम करणार मी कवा, जेवण पिवण मस्तपैकी करायचं आणि नंतर मग ही मिरची निसायला बघायचं. मग आता समोरच्या कॅमेऱ्याने असं दाखवतो, बियताचं बियताचं तयारी चाललेली भावानं बहिण. आता काय झालंय, पिलूवर सगळा लोड आलाय सध्याच्याला ना, त्याच्यामुळं काय आता पिलू बी करते, तुम्हाला माहिती आहे पिलूचा स्वभाव हा, घरात आपलं जे काम येईल ते करीत राहते. पण आता आम्ही बी काय एवढा त्रास नाही देत तिला, कारण कसं आहे दहावीचं व वर्ष आहे. पण तरी बी आता भाऊ बहीण म्हणतात मार्कशीट आपण किती टक्केवारी पडली काय पडली, पिलूचं तर दाखवलं तुम्हाला. पण कसं असतं काय भाऊ बहीण म्हणतात की बाबा चला चांगले टक्केवारी पडलेत, काय म्हणतात अजून टक्केवारी पाहिजे नव्हती, पण ती तिच्या जीवनात प्रगती करीनच अजून, त्यात काय वाद नाही, केल्याशिवाय का राहणार नाही प्रगती.
अभ्यास करणार ना.
हां भरपूर अभ्यास करणार. पण एवढंच आता नियोजन तिचं आम्ही बदललंय, आता आपल्यापाशीच पिलूला ठेवायची शाळेला, तिकडे काय हॉस्टेलला लावायची नाही. पिलूचं मस्त म्हणणं चाललंय की हॉस्टेलला जायचं पण ना तरी नाही लावायची. काय होतं जेवढं आपल्यापाशी राहून तिच्यावर लक्ष आपल्याला देता येईल तेवढं तिकडे हॉस्टेलला काय होणार नाही. कारण बघितलं तर आपण एक वर्ष तिला दोन वर्ष ठेवली हॉस्टेलला, आठवी नववी दोन वर्ष हॉस्टेलला ठेवलंय, असं काय नाही. आता आमची बी इच्छा होती भरपूर की बाबा चला चांगली टक्केवारी पडायला पाहिजे होती, पण नाही ती सक्सेस झालं. पण चला आता म्हणलं कसं आहे, आपण आपल्या लेकरांकडे लक्ष दिलं पाहिजे ना, आपल्या जवळच आपण ठेवल्या पाहिजे. मग म्हणूनच आता पिलूला आहे ना आपल्यापाशी ठेवायची आणि चांगलं शिक्षण करायचं आहे आपल्या पिलूला. म्हणजे इथं काय होईल माहिती आहे का भावानं बहिणीनो, तिचं क्लास बी तिला लावता येते आणि तिची शाळा बी होईल, दोन्ही बी होईल. म्हणूनच तिथं काय हॉस्टेलला लावल्यानंतर तिला क्लास प्लेस काय लावता येणार नाही, काहीच नाही.
त्याच्यामुळं आता कसं आहे, तिचा निर्णय एवढंच वर्ष आहे तिला टक्केवारी पाडायला आहे का नाही दहावीचं वर्षच. आणि मग पुढल्या वर्षी मग काय डायरेक्टच आपण कोर्स करायला लावायचं तिला दहावीनंतर. ह्याच्यामुळंच मग कोर्स आपला इंजिनिअरिंगचा भरपूर असे कोर्स आहेत, पण आता बघू टक्केवारी पडण्यावे ना. टक्केवारी जर आता दहावीला चांगली पडली तिचे तर तिला चांगल्या शिक्षणाला, हे आमचं तर डोक्यात चाललं इंजिनिअरिंगचं तिला कोर्सला लावायची. बघू आता पुढची पुढं काय आहे का नाही. लय आता आपण बी लय म्हणायचं नाही की बाबा पोरांना की बाबा नाही नाही तू इंजिनियरच झालं पाहिजे ना असं तसं. तिला जे विषय आवडेल ते विषय तिला घ्यायला लावायचा. पण आता आमचं कसं म्हणणं आहे, तुला जे विषय आवड जातात त्या विषयावर सध्याच्याला जरा जोर दे, जेणेकरून तुला जे पुढं भविष्यात स्वतःच्या पाया उभा राहिली पाहिजे ना. काय म्हणायचं भावानं बहिणी तुम्हाला, स्वतःच्या पाया उभा राहिली पाहिजे. बरं चला जाऊ दे आता. कसं आहे भावानं बहिणी, जेवायला भरपूर असा टाइम लागणार आहे. चाललाय आता जेव का बेत जेवणाचा. चपात्या चालल्या एकीकड आणि एकीकड तर कालवण टाकले. झालं कालवण बी काय त्यात काय भात टाकला काय, लगा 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 भात बी केलाय बाई.
हम्म. हा.
मग काय ज्याला खायचं ती खाईन मग आता. अरे देऊ तर चाललं बघ, कमी कर. चला मग भावानं बहिणीनो कसं आहे चाललाय पिलूचा स्वयंपाक. जेवण खावण आता जेवण केल्यानंतर आता बघू मिरची निसायचं आहे का नाही. चला मग बाय बाय सगळ्यांना, नक्कीच भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.